हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्या 30 एप्रिल वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा दिवस हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. दरवर्षी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण हा साजरा केला जातो. अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे. अक्षय म्हणजेच कधीही न संपणारे. या दिवशी आपण ज्या काही वस्तूंची खरेदी करतो किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी करतो तर त्या आपल्यासोबत अक्षय राहतात आणि त्या कधीच संपत नाहीत. आणि म्हणूनच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला फक्त चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. या दिवशी जर तुम्ही चांगल्या गोष्टी केल्या तर त्या शाश्वत राहतात. तसेच या दिवशी काही तुम्ही चुकीच्या गोष्टी केल्या तर त्या सुद्धा तुमच्यासोबत शाश्वत राहत असतात. आणि जर चुकीच्या गोष्टी आपण केल्या तर त्याचं फळ सुद्धा आपल्याला चुकीचंच मिळत असतं. आणि म्हणून या दिवशी आपल्याला होईल तेवढ्या चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. चांगले काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्तावरती माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची पूजा केली जाते. तसेच अक्षय तृतीयेचा दिवस हा पितरांना सुद्धा समर्पित आहे. या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती पाणी पिण्यासाठी येत असतात आणि म्हणून अक्षय तृतीयेला केळीच्या झाडाचं पूजन जे आहे तर ते केलं जातं. अक्षय तृतीयेचा दिवस हा सोनं चांदी खरेदी करण्यासाठी सुद्धा खूप शुभ मानला जातो. या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केले तर वर्षानुवर्ष आपल्या घराची भरभराट होत असते, घरात सुख शांती समृद्धी नांदत असते. तसेच सोनं चांदी जे आहे तर ते कधीही आपल्यावरती मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. तसेच या दिवशी जर आपण घर खरेदी केलं, वाहन खरेदी केलं तरी सुद्धा ते आपल्याकडे शाश्वत राहत असतं. तसेच अक्षय तृतीयेला स्नानाला आणि अनन्यसाधारण असं महत्व आहे. तर या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान केलं तर आपलं जे शरीर आहे तर ते पूर्णपणे पवित्र होत असतं. आणि जर आपल्याला कोणी काही नजरबाधा केलेली असेल, आपल्याला काही पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्या हातून काही वाईट कर्म पाप घडलेली असतील तर ती सुद्धा यामुळे नष्ट होतात आणि आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, पण सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. म्हणून घरच्या घरीच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, करणी बाधा, दारिद्र्य हे नष्ट होऊन आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. तर अशी कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून करायचा आहे. अक्षय तृतीयेचा जो ब्रह्ममुहूर्त म्हणजे स्नानाचा जो मुहूर्त असणार आहे तर तो पहाटे 4:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही या वेळेमध्ये स्नान करा, पण जर तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर काही हरकत नाही, तुम्ही अगदी जेव्हा केव्हा स्नान करता तेव्हा तुम्ही या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तरी सुद्धा चालेल. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या मनामध्ये भरपूर अशा इच्छा असतील पण प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ती होत नसेल, तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील किंवा तुम्हाला काही नजरबाधा कोणी केलेली असेल, करणीबाधा केलेली असेल किंवा आपण बऱ्याच वेळेला काही ठिकाणी जात असतो, तिथली जागा चांगली नसते, तिथे आपण गेल्यावर सहज एखाद्या मित्राला म्हणत असतो की चला, तर अशा वेळेला तिथे जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती सुद्धा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येत असते. तर ती नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्यामध्ये सुद्धा येत असते आणि म्हणून आपण कधी कधी भरपूर प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. सतत आपली चिडचिड होत असते, आपल्याकडे पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येत असतात. तसेच जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तरी सुद्धा आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. तसेच जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव माहिती असेल तर असा शत्रूचा त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपलं शरीर हे शुद्धीकरण होणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण या दिवशी जर आपलं शरीर हे पवित्र झालं तर ते आपल्यासोबत अक्षय राहत असतं. आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला सकाळीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही टाकू शकता. गंगाजल तर तुम्हाला कुठेही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये अगदी इझिली मिळेल, तर तिथून तुम्हाला हे गंगाजलची बॉटल आणायची आहे आणि चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी एक तुळशीचं पान जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते, त्यामुळे चिमूटभर हळद सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तसेच चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ टाकल्यामुळे पितृ प्रसन्न होतात आणि पितृदोष हा आपला दूर होतो, म्हणून आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान हे आपल्याला डोक्यावरनं करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तर तेव्हा तुम्हाला ओम पितृदेवताय नमः असं या मंत्राचा जप करत स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला एका तांब्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि हे जल तुम्हाला तुमच्या पूर्वजांना, आपल्या पितरांना अर्पण करायचं आहे. जेव्हा हे जल तुम्ही अर्पण करणार आहे तर तेव्हा सुद्धा ओम पितृदेवताय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. पूर्वजांना तुम्हाला क्षमा याचना करायची आहे, त्यांची आठवण काढायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघर स्वच्छ करायचं आहे, देवांना नवीन वस्त्र ठेवायचं आहे.
त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला घरामध्ये अष्टलक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी, घरातील दरिद्रता ही निघून जाण्यासाठी, घरामध्ये चोहोबाजूने धनसंपत्ती पैसा हा येण्यासाठी, लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मी समोर एक 16 मुखी दिवा आवर्जून लावायचा आहे. 16 वातींची एक वात तुम्ही केली तरीही चालेल किंवा 16 दिशेला तुम्ही 16 वाती लावल्या तरीही चालेल. कणकेचा दिवा तुम्ही बनवा, नाही शक्य झालं तर मातीची पणती घ्या आणि त्या पणतीमध्ये तुम्हाला 16 दिशेला 16 वाती लावायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोडीसे तांदूळ ठेवा. तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी समोर लावायचा आहे. अगदी 5 मिनिटं हा दिवा लागला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. पण असा 16मुखी दिवा तुम्ही आवर्जून घरामध्ये लावा. दिवा लावल्यानंतर तुम्हाला तिथे बसून एक वेळेला लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या अक्षय तृतीयेला आवर्जून करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.